हाय फ्रेंड्स, तर मी अश्विनी पुन्हा एका आपल्या नवीन व्हिडिओमध्ये सगळ्यांचं स्वागत करते. आणि आजचं आपलं डेली रुटीन पाहू शकताय. तर सकाळची आहे ना, हे नदीचा जो परिसर होता ना, तिथला हा व्ह्यू होता. तर आहे ना, आता त्यानंतर भाजी बनवून झाली आणि आता मी कोबीचा कांदा आहे ना कट करून घेते. तर पहा, मी ना त्याच्या कट करण्याच्या अशा 2-3 पद्धती तुम्हाला सांगितलेल्या आहेत, तर नक्की पहा. तर आता पहा, हे आपलं झालेलं आहे. कोबीचा वरचा जो भाग होता तो काढून घेतल्यानंतर सुरीने कसं कट करायचं तर ते पहा. त्यानंतर आपल्याला अजून एक ऑप्शन आहे, ग्लासाने पण छान असं कोबी कट होतो, तर नक्की तो पण ट्राय करा तुम्ही. तर अजून आहे ना एका ह्याची वेफरची जी आपली किसणी असते तर तिने पण छान पद्धतीने असा कट केला जातो, तर तो पण मी दाखवलेला आहे. तर कोबी आम्ही जास्त काही खात नाही, पण चला आता बाजारामध्ये खूप सारे असे कोबी वगैरे भाज्या खूप आलेल्या आहेत, तर मग भाजीपाला आणला, नाहीतर कोबी आम्ही जास्त काही खात नाही. तर या पद्धतीची ती किसणी आहे आणि पहा त्याच्यामध्ये किती छान असा वेफरच्या किसणीने कट झालेला आहे. तर चला, हे करता करता आता मी तुमच्याशी बोलते आणि माझं काम पण चालू आहे. तर मला एक सांगायचं आहे की आपल्या जुन्या काही आठवणी असतात, तर त्या मला थोड्याशा तुम्हाला थोडक्यात थोड्या सांगायच्या आहे. तर मी सुरुवात करते, तर व्हिडिओला कंटिन्यू राहा, आवडल्यास एक लाईक नक्की करा आणि हो, सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. तर व्हिडिओला लाईक करताय, कमेंट करताय, पण सबस्क्राईब करायचं कधी कधी राहून जातं आहे किंवा लाईक करायचं कधी कधी राहून जातं आहे. तर चला मी सांगते तुम्हाला आता. तर कुठं गेलं चुलीचं धुराडं आणि कोंबड्याचं खुराडं, दुर्मिळ दुर्मिळ झाली पुरणाची पोळी आणि हुलग्याची शेंगोळी. मिळते का प्यायला माडगं, गेलं कुठं जनावराचं वाडगं. गाडगं तर लोपच पावलं, उखळमुखळ केरात गेलं. किती पौष्टिक होती राळ्याची खीर आणि रुखवतातील सारणाची पुरी. कधी गायब झालं घरातलं जातं, लाकडी नांगर, शिवटाळीचं पातं. आता सांगा, बांधील का कुणी गाडीची साकन, आवताचं यठण? गेला कुठं पाण्यातला तोढा अन उधळणार घोडा? कुठे गेली वावरातील पंगत, पत्रावळीच्या जेवणातील रंगत? खरोखर विहिरीतच बुडाली ना पाणी शेणण्याची बादली? कसं शोधायचं झऱ्याचं पाणी अन मांजरपाट धोतराची जोडी? गायब झाला हा सारा ऐना, त्यामुळेच झाली माणसाची दैना. खरंच हरवलं जात्याचं पीठ अन पांढऱ्या खड्याचं मीठ. गव्हाच्या लापशीचा वास कुठे गेला? खरंच का हा खजिना कुणी लुटून नेला? खरंच का हा खजिना कुणी लुटून नेला?
तर पहा, या पद्धतीने जुन्या गोष्टी काहीच राहिलेल्या नाही आहेत आणि सगळं असं नवीन नवीन आलेलं आहे. जुन्या गोष्टींचा काहीच हे राहिला नाही. पण आत्ताच्या युगात तरी असं दिसतंय का लोक पुन्हा जुन्या गोष्टींकडे वळायला लागलेली आहेत. तर या पद्धतीने पहा, आता इकडं आता मी ना भाकरी वगैरे करून घेते. तर हा आहे ना रात्रीचा ब्लॉग आहे आणि नंतर तुम्हाला दुसऱ्या दिवशीचा एक ब्लॉग येईल. असे दोन मिक्स असे ब्लॉग घेतलेले आहेत, कारण मला एक वर्किंग वुमन असल्यामुळे जॉब करून ह्या सगळ्या गोष्टी करायच्या असतात. यूट्यूबचं पण आपल्याला काम करायचं असते. तर चला म्हटलं आता तुम्हाला तुमच्याशी थोडंसं शेअर करावं. तर हे पहा, इथं आता भाकरी घेतल्या करून मस्त अशा गरम गरम आहे ना, थंडीच्या भाकरी खाल्ल्या की चांगली शरीरामध्ये हीट राहते. आणि आता थंडी खूप वाढलेली आहे, थंडीचा कडाका फार मोठ्या प्रमाणात वाढलेला आहे. झाल्या तर दोन भाकरी आणि एक छोटीशी भाकरी मी करून घेतली. आणि त्यानंतर आहे ना मी तुम्हाला आता दुसऱ्या दिवशीचा एक ब्लॉग आहे आपला, तो दाखवणार आहे. तर अशा पद्धतीने जर आपण रात्रीची सगळी कामं व्यवस्थित करून ठेवली तर सकाळी झटपट उरकून जातं आणि मला सर्व काम 10च्या आत मला सगळं रेडी व्हावं लागतं. तर ना पहा ना, दुसऱ्या दिवशी मी ना पहा ही पपई अशी कापली होती. तर मस्त अशा दोन पपया कापलेल्या होत्या, एक छोटी होती एक मोठी होती. तर पपई मग खाल्ल्याने खूप चांगला असतं. तर बसलो आम्ही, आमचा ना जास्त वापर आहे ना हा मागचा ओटा आहे, तिथं आम्ही अशा मस्त निसर्गाच्या सानिध्यात असं खात असतो. तर चला आता तुम्हाला ही दाखवलीच होतं की ह्याच्यावर आपण ही मेथी ना, तर त्याला खूप अशा शेंगा वगैरे आल्यात, फुलं पण आलेली आहे. म्हटलं त्याचं काय करायचं, तर खाण्यायोग्य तर म्हणजे इतकी काही राहिली नव्हती, थोडी थोडी होती. तर म्हटलं चला उपटून टाकू, कारण त्याचा वसव आहे ना हा लसणाला होत होता. तर मग आता उपटून वगैरे घेतली. तर लगेच मग संध्याकाळचंच हे आता मी काम करून घेतलेलं आहे. उपटून वगैरे छान तर आता रेडी करून घेते सगळं, म्हणजे नंतर खुरपून टाकते आणि त्याला थोडंसं असं ऑर्गॅनिकमध्ये जे खत असतं ते थोडं देते, म्हणजे छान असं लसूण मोठा होईल, फुगेल. कारण लसणाला ना खूप बाजारभाव असतो, घरचा लसूण असला का परवडतो. तर मागच्या वर्षी ना इतकं काय माझ्याकडं लसूण मला 2-3च गड्ड्या निघाल्या, कारण मी थोडासाच लावला होता. ह्या वर्षी थोडा जास्त लावला आहे, 2-2.5 किलो असा लावलेला असेल हा एवढा लसूण. तर 400 रुपये किलो असा लसूण होता, बियाणं विकत घ्यायला आणि खायला पण. तर पहा आता 1000 रुपयाचा लसूण इथं लावला आहे. आता पहा ह्याच्यात म्हणजे शेतकऱ्याला आधी किती घालावं लागतं, काय करावं लागतं, तर हे मी इथून सांगत आहे तुम्हाला. तर मल्हार पण पहा कशी मदत करतोय.
आता ही भाजी उपटून हिची चांगली चांगली घेते, बाकीची गुरं वगैरे कोणी शेळ्या वगैरे आल्या तर ते खाऊन टाकतील, तर त्याला काही विलाज नाही आहे. कारण मी आता भरपूर म्हणजे पुन्हाही पुन्हा ह्याच्यामध्ये भाजी आहे. आता त्या भाजीमुळे ना मला खुरपता पण येणार नाही, कारण भाजी अशी छोटी छोटीच आहे, खुरपायचा प्रश्नच आहे. चला थोडीशी मोठी झाली का गवत गवत. आणि अशी वेलीची जी गवतं असतात ना ती जास्त झालेली आहे शेतामध्ये आता. कसं होतं, नदीचं पाणी असतं, पाण्यातून पण खूप सारे असे हे येतात आणि म्हणजे वाढत चाललेली आहे तणांची अशी संख्या. तर इकडं बघा, ही आता इथून ना मी पावसाळ्यामध्ये ना हळद लावलेली होती, तर ती पण हळद आहे ना आता थोडीशी म्हणजे पाणी भरपूर भेटतं आहे त्याला, त्याच्यामुळं का काय थोडीशी अशी पिवळी पडली. तर आता हे उपटून वगैरे घेते, तर जेवढी चांगली चांगली असेल तेवढी मी वापरात आणल आणि बाकीची देईल टाकून. आता त्याला काहीच हे नाही आहे ऑप्शन. तर चला झालं आहे आता इथं. आणि या माव्यामुळे ना असं सगळीकडेच मावा पडला आहे आणि हवामानसुद्धा आहे ना हे असल्यामुळं थोडंसं आभाळ वगैरे येत असल्यामुळे ना माल थोडेसे हे होतात. तर मालांना पण त्याचा खूप सारा असा परिणाम होतो. आत्ताचा सीझन आहे हरभरा, गहू, तर त्याच्यावर पण खूप परिणाम होत आहे. तर इथं आहे ना मी आता काय केलं आहे, वरून म्हणजे जे वरुंबे असतात ना तर त्याला आहे ना असं धन्याचे असे म्हणजे थोडे थोडे असे घेऊन ते लावून दिलेले, एकदम असा बुचका म्हणजे ते वाढताना पण छान होतात आणि काढायला पण जास्त त्रास होत नाही. तर आता ही ही जी आहे ही थोडीशी टेक्निशियन पद्धत आहे. पूर्वी आपण टाकून द्यायचो असा डायरेक्ट, पण सरसकट टाकून दिला, इथे एक ठोंब तिथे एक ठोंब, बाकीच्या पण पिकांमध्ये काही करता येत नाही. तर असं मी घेतलं होतं करून. तर हे जे चालली मला मदत करायचं काम मल्हारचं, तर तो काय उपटतोय. तर चला लहान मुलांना कसं प्रत्येकच गोष्टीत आपण हे नको करू ते नको करू असं म्हटलं का त्यांचा पण हे होतं. तर चला आवड असती आणि ह्या गोष्टींना कामाची सवय अगदी लहानपणापासूनच लागली पाहिजे, कोणी पण असू दे. तर हातापायांना कामाचं असं वळण लागून जातं. तर पहिल्यापासून आहे ना अशी कामं आम्ही शेतीची मी खूप केलेली आहेत, त्याच्यामुळं मला बऱ्यापैकी सगळे कामं जमतात शेतीतील. पण आता काय झाले, मी एक म्हणजे जॉब करत असल्यामुळे शेतीच्या कामाला मला काही जास्त, तरी पण मी वेळ शनिवार रविवार जर कुठे काम असेल तर मी बाहेरसुद्धा शेतीच्या कामाला जात असते. तर विश्वास नाही बसणार तुम्हाला, पण हे खरं आहे आणि सत्य आहे. तर पहा आता इथं घेतलं सगळं काढून. आता म्हटलं रिकामंच पहिलं म्हटलं अर्धं करू, नंतर मग म्हटलं चला आधी सगळंच रिकामं करू घेऊ, ठेवून तरी काय करणार ना ती, कारण तिथं काहीच उगाच दुसऱ्या पण पिकांना. आणि काय होतं आहे, ज्या लसणाच्या जवळ मेथीची जर तिथं ठोंबा असेल तर ती सुद्धा लसूण उपटून येऊ लागला आहे. त्याच्यामुळं म्हटलं चला नको जास्त मोठी होऊन द्यायला, आणि त्याचा काही फायदा पण नाही मोठी होऊन देऊन. त्याला फुलं आलं, शेंगा आल्यात, तर शेंगा येऊनसुद्धा नंतर त्याचे बी झाले असते, पण शेंगा एवढा वसवा करून काहीच उपयोग नाही ते बियांसाठी. तर हे पहा असे बुचके मी इथे लावून दिलेले आहेत. पहा मस्त उतरलेत का नाही. आणि ना वरुंब्याला ना मिरचीची रोपं आणली होती नर्सरीतून, तर काय 1 रुपये का 2 रुपये अशी काडी असते, तर ती मिरचीची रोपं पण सगळीकडे लावून दिलीत. तर मिरचीला थोडे दिवस मी असं ह्याने पाणी घालायची मगाने थोडं थोडं थोडं. आता छान झाले. आता इकडचं साऱ्याचं पाणी त्या वरुंब्याला पोचतं आणि छान असं मस्त ती पण मिरच्या आता त्याला खूप छान मिरच्या येतात. जर घरचं आपण बी टाकलं ना त्याला काही एवढे व्यवस्थित मिरच्या येत नाहीत. तर बघू आता हे नर्सरीचं कशा, तर आपल्या घरी खाण्यापुरत्या मिरच्या आल्या, खूप झालं. तर त्यानंतर पहा आता ना सकाळची मॉर्निंगची वेळ आहे. मस्त असा सूर्यदेव आलेले आहेत. तर चला पक्ष्यांचा किलबिलाट वगैरे किती छान वाटतं नाही. तर मस्त गावाकडचं जीवन यालाच म्हणतात. सगळं हा व्ह्यू असेल तरच गावाकडं म्हणजे हे वाटतं. तर थोडंसं आता ऊस असल्यामुळं आम्हाला जास्त बाहेर पडता म्हणजे निघता येत नाही, भीती वाटते, जवळच ऊस आहे. तर झाली मल्हारची इथं झोप वगैरे झाली आहे, उठलाय आणि उठल्याबरोबर पहा एवढी थंडी तरी इथं ना मला त्यांनी ना ह्याची झोळी बांधायला लावलेली होती साडीची. मस्त आपला तो इकडून तिकडून आला का त्या शाळेतून आला का जरा वेळ त्याच्यामध्ये बसतो, खातो पितो, मस्त वाटतं ना. घरात काही बांधायला चान्स नव्हता लहानपणी, पण त्याला काही जास्त झोळीत झोपता आलं नाही. तर बाहेर ओट्याला वरती ग्रिल असल्यामुळे पत्र्याचे तिथं छान अशी झोळी बांधून दिलेली आहे. आणि आता माझी सकाळची चाललेली आहेत कामं. पहा एवढा टबभर भाजी काढून ठेवलेली आहे आणि इकडं कोबी टाकला आहे शिजायला. तर मला कोबी मंचुरियन करायचे होते, पण म्हटलं आता त्याला भाजीला नाही आहे काही. मग कोबीची भाजी मस्त बनवली. हरभऱ्याची डाळ भिजत घातली होती रात्री आणि झाली आहे रेडी इकडं. तोपर्यंत आता बाकीची घेते कामं करून. तर सकाळचा आहे ना असा पालक होता माझ्याकडं, तर पालकाची भाजी आम्हाला आहे ना जास्त काही आवडत नाही, त्याच्यामुळं म्हणजे खरंच पालकाची भाजी ना तुम्ही जेवढ्या 2-4 भाज्यांमध्ये जेवढे ह्या असतात ना तेवढे त्यात असतात. पण आता नाही आवडत तर काय, तरी पण मी एकदा दोनदा केली होती, पण आता बरीच भाजी होती कारण शेतात निघालेली भाजी होती. म्हटलं आता काय करायचं, तर मग या पद्धतीने मी काय करते, भाजी कट स्वच्छ धुवून वगैरे कट करून घेते आणि त्याच्यामध्ये थोडंसं आलं मीठ ॲड करून हे पहा त्याची अशी ना मस्त गिरवी करून म्हणजे हे करून घेते. आणि त्याचा ज्यूस आम्ही हा सकाळच्या वेळी पितो उठलं का. तर जेव्हा जास्त पालकची भाजी वगैरे असेल तेव्हा मी हेच करते. तर पहा मस्त करून घेतला आहे. तर छान असा दोघांना 2 ग्लास पितो, मल्हार काय पित नाही पण आम्ही पित असतो. तर झालं आहे माझं आता इकडं बनवून रेडी. इकडे भाजी पण शिजून झालेली आहे. अजून चपात्याचं पीठ मळून ठेवलेलं आहे. आता चपात्या पण करून घेते. आणि भांडी वगैरे ना मी जास्त काही पसारा करत नाही. थोडी थोडी भांडी असली का लगेच तिथल्या तिथं घासून घेते, म्हणजे जास्त पसारा होत नाही आणि जास्त वेळही जात नाही. तर या पद्धतीने पहा आता इथे ना पूर्ण असं हे करून घेतलं. आणि हे जे बाकीचं आहे ते मी ते झाडांना हे आहे ना तर ते पाणी टाकून झाडांना टाकून देते. तर इथं आमच्या इथे आहेत ना म्हणजे अजिबात पाणी वाया जात नाही, कारण इकडं पण झाडं आहेत, सगळीकडं झाडं लावलेत. जिथून जिथून बेसिनचा पाईप आहे तर त्या पाईपाच्या तिथंसुद्धा झाडं आहेत, आळू आहे, तर कुठंच पाणी वाया जात नाही. तर हे पहा मस्त असं बनवून तयार आहे. तर आता घेतो पिऊन. आणि त्यानंतर आता पीठ मस्त भिजले. तर पीठ चांगलं भिजलं की चपाती पण नरम होते, त्याच्यामुळे एक 10 एक मिनटं 5-10 मिनटं 10 मिनटं तरी पीठ भिजलंच पाहिजे. तर मस्त आता गोळे करून चपात्या घेते पटापट बनवून आणि ह्यांना जे नाश्त्याची वगैरे तयारी करून घेते. तर सकाळचं आहे ना आम्ही चपाती भाजी काय असेल तोच नाश्ता करतो. आणि मी जे ते लाडू केलेले आहेत ना खारी खोबऱ्याचे, तर ते आम्ही सकाळच्या वेळी ना सगळे तिघं पण आम्ही एक एक खातो. तर ती हे 3 ह्याची मी घडी बनवलेली आहे, 4 ह्याची बनवलेली आहे आणि 2 ह्याची. हे तुम्हाला दाखवायसाठी मी अशा घड्या बनवून घेतल्या. मी काही आधीच सगळे उंडे असे आधी करून ठेवत नाही, लागल तसं मी हे करते. तर 3 घड्याची, 4 घड्याची आणि 2 घड्याची या पद्धतीने करते. आणि ही पण पद्धत, ही पण एक चौथी पद्धत आहे. तर या पद्धतीने पण जास्त ही पद्धत मी वापरत नाही. तर पहा ना हे रेषांचं लाटणं आहे. तर म्हटलं आजला बघू रेषांच्या लाटण्याने करून चपात्या, पण नाही एवढ्या मला म्हणजे थोडीशी ती कशी होती त्याला जास्त रेषा रेषा पडल्यामुळं मला असं वाटतं ती कडक होती थोडीशी, अशी सॉफ्ट राहत नाही, मऊ राहत नाही. पण बघितले आज ट्राय करून, चला दाखवण्यासाठी तुम्हाला. शक्यतो मी माझं दुसरं लाटणं आहे त्यानेच करत असते. तर झालं आहे आता इथं चपात्या वगैरे घेते करून. त्यानंतर भांडी वगैरे घासून लगेच स्वच्छ किचन वगैरे लगेच स्वच्छ करून घ्यायचा, कपडे धुवून घ्यायची आणि बाकीचं आपलं ऑफिस टाईमपर्यंत सर्व आवरून घ्यायचं आणि मग ऑफिसला जायचं. असं आमचं रोजचं रुटीन असतं. तर हे पहा कोबीची भाजी चपाती मस्त गरम गरम आता खायला घेतो आहे. तर मस्त आम्ही ना इकडं ओट्यावर उन्हाला बसलो होतो जेवणासाठी. तर झाले जेवणामध्ये आजला हा नाश्त्यामध्ये आजला एवढंच आहे. तर बघू आता संध्याकाळी काय होते ते ते तुम्हाला नक्की मी दाखवल. तर चला.
भेटूया पुन्हा एका नवीन व्हिडिओमध्ये. आणि हो, व्हिडिओ आवडल्यास एक लाईक नक्की करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनची घंटी दाबायला विसरू नका. असेच नवनवीन व्हिडिओ पाहत राहा. तर त्यानंतर आहे ना आपल्याला आता इकडे आहे ना भांडे वगैरे पण घासायची होती. तर हे पाय इथं आता बसले, मल्हारने घेतलं आहे जेवण करायला. तर जेवणाचं कसं होतं, त्याला आहे ना जेवायचं म्हटलं का आधी खूप कंटाळा येतो, चपाती भाजी नको असते बाकीचं पण. चला आता खातात मुलं, शिक्षक शाळेतले पण शिक्षक सांगतात का टिफिनला चपाती भाजी खा घरी पण, त्याच्यामुळं मुलांना थोडासा फरक पडतो. तर चला आता इकडं लगेच भांडी वगैरे साफ करून घेते, तशी थोडे थोडे पडणं असं. तर हे भांड्याचं जाळं आहे ना, मी माझ्याकडं मोठं पण आहे पण मी छोटंच वापरते, भांडी जास्त नसतात आणि मोठं ठेवून उगाच जागा अडली जाते. आणि भांडी लगेच इकडं जाळी घासून घेतली का लगेच मी बेसिन पण स्वच्छ असं घासून घेते, नळ वगैरे सगळं साफ करून घेते. भांडी घासून झाली का भांड्याचं लगेच हे नेऊन बाहेर ओट्यावर ठेवते. मस्त उन्हाला भांडी लगेच निथळली जातात, भांडी लावून टाकायची आणि परत दुसरी जी भांडी असतील ते त्याच्यात ठेवायची, ती पण उन्हाला ठेवायची आणि लगेच लावून टाकायची. ह्याच्यामुळे ना काय होतं, किचन ट्रॉल्या पण चांगली राहण्यास मदत होती. त्याला पण स्टीलचं वगैरे जे असतं ना त्याला गंज पकडत नाही पाणी वगैरे पडल्यामुळं. तर अशा पद्धतीने माझं रोजचं रुटीन असतं. तर कसं वाटलं तुम्हाला रुटीन नक्की कमेंटमध्ये सांगा. तर या पद्धतीने कामं केली तर किती पटपट पटपट कामं होतात आणि आपला बराचसा वेळ वाचला जातो. तर ही अशी माझी कामाची पद्धत आहे. तर चला भेटूयात पुन्हा एकदा. तर असेच तर अजून एक आनंदाची बातमी आहे, तर मी तुम्हाला ते पुढच्या व्हिडिओत नक्की देईल. तर नक्की पुढचे पण तो पण व्हिडिओ तुम्ही नक्की पहा, छान असणार आहे खूप व्हिडिओ. तर काय बातमी आहे ना आणि काय आहे तर हे तुम्हाला नक्की कळेल. तर आपल्या यूट्यूबसाठीच म्हणजे एक यूट्यूबर म्हणून माझं आयुष्य मी जगत असताना आणि बाकीचं पण गोष्टी करत असताना तर एक चांगली अशी हे घडलेली आहे. तर आपल्याला जे सक्सेस पाहिजे होतं तर ते आपल्याला आता जवळच मिळालेलं आहे. तर अगदी आपण सक्सेसच्या जवळजवळ आहेत आणि फक्त तुमच्या सपोर्टची मला गरज आहे, तुमच्या आशीर्वाद, तुमचे सपोर्ट ह्याचीच मला गरज आहे आणि नक्की तुमचा आशीर्वाद माझ्या पाठीशी राहणार आहे असं मला वाटतंय. तर त्यातूनच आपण इतक्या सक्सेसपर्यंत आलेलो आहोत. आणि ना वर्षाच्या आतच मस्त असं माझं चॅनल मॉनिटाईज झाले आणि फक्त आणि फक्त तुमच्या आशीर्वादामुळंच. तर आपल्याला यूट्यूबकडून आता काय मिळालेलं आहे काय नाही तर मी तुम्हाला व्हिडिओमध्ये नक्की दाखवल. तो पण व्हिडिओ तुम्ही ना आणि व्हिडिओ पूर्ण पाहत चला. काही गोष्टी असतात त्या व्हिडिओमध्ये छोट्या छोट्या, त्या पण आपल्याला म्हणजे समजतात. तर व्हिडिओ कंटिन्यू पाहत चला. व्हिडिओ थोडासा, काही व्हिडिओ अगदी छोटे होतात, काही व्हिडिओ अगदी मोठे होतात. तर आपले आत्ता 3500 सबस्क्रायबर झालेले आहेत. आणि तर ही आपली यूट्यूब जर्नी कशी असणार आहे याच्यावर नक्की एक व्हिडिओ येणार आहे. तर पहा तुम्ही नक्की तो पण. किती मेहनत करावी लागते एका यूट्यूबरसाठी, किती कष्ट असतात. कोणतंच असं फुकट काहीच मिळत नाही. प्रत्येक गोष्टीमध्ये किती मेहनत असते हे तुम्ही एकदा नक्की बघा. आणि प्रत्येकाला वाटतं, कोणाला जर नवीन यूट्यूब चॅनल खोलायचं असेल किंवा काय करायचं असेल तर नक्की तुम्हाला काही अडचण आल्यास माझी नक्की तुम्हाला मदत होईल. तर यूट्यूबकडे तुम्ही एक करिअर म्हणून पाहू शकता, म्हणजे खरंच आणि आहेच करिअर म्हणून. बाकीच्या पण ह्याच्यानुसार तुमच्या लक्षात येईल का यूट्यूबमध्ये आज किती म्हणजे किती प्रगती आहे, कितीतरी लोकांनी कारण जॉब वगैरे सोडून ह्याच्यामध्ये लोक काम करत आहेत. तर नक्की तुम्ही ते पण एकदा पहा. तर असाच आपल्या व्हिडिओला लाईक करत जा आणि असाच मला सगळ्यांचा सपोर्ट राहू द्या. तर चला, सगळं काम बघून, जॉब नोकरी करून यूट्यूब चॅनल कसं चालवायचं, काय करायचं, तर हेच एक तुम्हाला उदाहरण असू शकतं.